नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहू शकतोय या पिंपरी चिंचवड शहरातील मोशी येथील जो कचरा डेपो आहे, या कचरा डेपोला पुन्हा एकदा आग लागल्याचा प्रकार समोर आला आहे. खरं तर एकंदरीत ही आग खूप मोठ्या प्रमाणात लागलेली आहे. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतोय, जी आग लागली आहे त्या आगीपासून निघणारे जे धुराचे लोट आहेत त्या आकाशामध्ये झेपवताना आपल्याला सध्या पाहायला मिळून येत आहेत. खरं तर घटनास्थळावरती ज्या अग्निशामक दलाच्या गाड्या ज्या आहेत त्या अ, दाखल झालेल्या आपल्याला सध्या पाहायला मिळत आहेत. एकंदरीत घटनास्थळावरती अग्निशामक दलाची एकच गाडी दाखल झालेली सध्या आपल्याला पाहायला मिळते. अ, खरं तर ही आग जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपण पाहू शकतो व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर ही आग ही नवीन नव्यानेच लागलेली नाही आहे. याच्या अगोदर देखील या परिसरामध्ये या मोशी कचरा डेपोला खूप मोठ्या प्रमाणात आग लागल्या सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. सध्या जी आग विझवण्याचं काम जे सुरू आहे त्या अग्निशामक दलाच्या जवानांकडून सध्या आता केलं जातं आहे. घटनास्थळावरती अग्निशामक दलाचे जवान दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. आत्ताच्या ही घडीची मोठी बातमी म्हणावी लागणार आहे, कारण मोशी येथील जो कचरा डेपो आहे त्या कचरा डेपोला परत पुन्हा आग लागल्याचा प्रकार समोर आला आहे.